seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतोय की अजूनही केरळच्या आजूबाजूने कमी दाबाचं क्षेत्र आहे. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळी परिस्थिती आता निर्माण होते आहे. डिप्रेशन तयार झालेलं आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे कोल्हापूर, अगदी सातारा, सांगली विभागात जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. रात्री या ठिकाणी मोठा पाऊस झालेला आहे. मान्सूनची प्रगती होत असून मान्सून बंगालच्या खाडीत बऱ्यापैकी आगेकूच करतोय. मात्र लक्षद्वीपच्या दिशेने त्याची फारशी प्रगती नाही, परंतु साधारणपणे मान्सूनची वाटचाल अशीच असते, त्यामुळे मान्सूनची प्रगती योग्य पद्धतीने होते आहे. चक्रीवादळाचा रूट भारतीय हवामान खात्याकडून मध्य बंगालच्या उपसागरातून पूर्व भारताकडे म्हणजेच बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडे दाखवण्यात आला आहे. 25 तारखेला GFS मॉडेलने महाराष्ट्रात पाऊस दाखवला नसला तरी काही विभागात पाऊस होऊ शकतो दक्षिणी पट्ट्यामधून. मात्र बंगालच्या उपसागरात आता डिप्रेशन चक्रीवादळात रूपांतरित होण्याची शक्यता आज आहे. साधारण 29 तारखेपर्यंत या चक्रीवादळाचं अस्तित्व संपेल. मात्र बरोबर घेऊन गेलेल्या बाष्पामुळे पुन्हा एकदा भारतामध्ये निरभ्रता येईल. बंगालच्या उपसागरात उघडीप तयार होईल. 30 तारखेपासून पुन्हा एकदा मान्सून सेट व्हायला सुरुवात होईल. अरबी समुद्रातील वातावरण किनारपट्टी भागात सक्रिय झाल्यामुळे कोकण किनारपट्टीसहित बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होईल. गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झाल्यामुळे 31 तारखेला मोठं पावसाळी वातावरण केरळमध्ये राहणार आहे. आपण बघतो केरळमध्ये मान्सून 31 तारखेला दाखल होणं अपेक्षित आहे, परंतु वादळी परिस्थितीमुळे झालेल्या हवामानातील बदलामध्ये मान्सून पुन्हा रखडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये 1 तारखेपासून विरळ पावसाला सुरुवात होईल. खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये 2 तारखेला असण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात या दरम्यान एक हलकी चक्राकार स्थिती असेल. आपण बघतो उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीतही जोरदार पाऊस 3 तारखेपासून सुरू होणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार दक्षिण कोकणातून 30 तारखेला पावसाला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये. स्कायमेटने मात्र केरळमध्ये मान्सून दाखल होण्यासाठी 31 आणि 1 तारीख अनुकूल दाखवली आहे. आत्ताच्या अंदाजानुसार तरी 1 तारीख किंवा 31 तारखेलाच केरळात मान्सून येईल. महाराष्ट्रात मात्र 1 तारखेपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. 2 तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहील. महाराष्ट्रातील पावसाचा जोर 3 तारखेपासून अधिक वाढण्याची शक्यता आहे. 4 ते 5 तारखेला गोव्यापर्यंत मान्सून पोहोचण्यास अनुकूल वातावरण तयार होईल. फक्त 5 तारखेला तळकोकणात अतिशय अनुकूल असं वातावरण असून मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होणार आहे. आपण बघतो 6 तारखेलाच मान्सून महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात गोव्यासहित तळकोकणात येण्याची शक्यता आहे. 7 तारखेला मान्सून मुंबईपर्यंत पोहोचू शकतो अशी अनुकूल परिस्थिती आहे. 2 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. चक्रीवादळी परिस्थिती आज तयार होऊन ती पूर्व भारताकडे सरकेल. 30 तारखेपर्यंत जरी बघितलं तरी वादळी परिस्थिती जशी संपुष्टात येईल तसं बंगालच्या उपसागरातील बाष्प मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. मात्र बंगालच्या उपसागराऐवजी अरबी समुद्रातून तयार होणाऱ्या सिस्टममुळे केरळपासून तर जवळपास गोव्यापर्यंत पावसाळी परिस्थिती 30 तारखेला तयार होईल. 31 तारखेपासून गोवा ते दक्षिण कोकणापर्यंत पावसाळी परिस्थिती तयार होणार आहे. 1 तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात सुरू होऊ शकते. 2 तारखेलाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहील. बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा अनुकूल स्थिती मान्सूनला तयार होईल, परंतु मान्सून तोपर्यंत बऱ्यापैकी पुढे सरकलेला असेल. मात्र मान्सून पुन्हा सक्रिय होण्यासाठी वातावरणात बदल होईल. आपण बघतो 3 तारखेला दोन्ही समुद्रातून मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण पुन्हा तयार झाल्यामुळे मान्सून जवळपास कर्नाटकापर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रात 3 तारखेला मोठी परत पावसाची परिस्थिती दाखवली जाते आहे. मात्र मान्सूनची किंवा पावसाची सुरुवात पूर्व विदर्भाकडून कमजोर राहण्याची शक्यता आहे. एकूणच हवेचा दाब कमी झाल्यामुळे बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती तर अरबी समुद्रातील वादळी परिस्थिती तयार झाली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या 1002 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. आज बहुतांश भागामध्ये 42 अंशापर्यंत तापमान राहील. नांदेड आणि अकोला या ठिकाणी 44 आणि 43 असं वातावरण राहणार आहे. म्हणजे चंद्रपूरलाही 43 अंश सेल्सिअस तापमान आहे. त्यामुळे बऱ्याच विभागात उष्णतेची लाट कायम आहे. उद्या मात्र नागपूरला 45 पार तापमान जाणार असल्यामुळे विदर्भात आणि मराठवाड्यात मोठी उष्णतेची लाट राहील. आपण विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग सोडता अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र जूनच्या सुरुवातीलाच तयार होतंय. जून चांगला पाऊस घेऊन महाराष्ट्रात येतोय. धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या सर्व विभागात, अहमदनगर, मुंबई, ठाणे, कल्याण, पालघर या सर्व विभागात मोठं पावसाळी क्षेत्र जूनच्या सुरुवातीला 1, 2, 3 तारखेला तयार होईल. चक्रीवादळी परिस्थिती आपण बघतो. बंगालच्या उपसागरात आज अधिक प्रभावी ठरेल आणि भुवनेश्वर किंवा ढाका याच्या दरम्यान याचा लँडफॉल होण्याची शक्यता आहे. पूर्व भारतावर बऱ्यापैकी या वादळी परिस्थितीचा प्रभाव पडेल. 28 तारखेपर्यंत आपल्या अंदाजानुसार याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती आता आजपासून जवळपास 30 तारखेपर्यंत कमजोर राहणार आहे आणि प्रत्येक वर्षी मान्सूनच्या सुरुवातीला अशी वादळं तयार होतात आणि त्यामुळे मान्सून रखडतो हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपण अंदाज देतानाच जर वादळ तयार झालं तरच्या तारखा वेगळ्या दिलेल्या आहेत, परंतु हे अतिशय लवकर तयार झालेलं वादळ असल्यामुळे मान्सूनवर तसा फार परिणाम या वादळाचा होणार नाही. मात्र निर्धारित जो आपल्या तारखा असतात मान्सूनच्या, त्या तारखांनाच मान्सून पुढे सरकेल असं मात्र आता वातावरण तयार होऊ लागलं. 31 तारखेला मात्र केरळ ते मुंबई असं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात 1 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. यामध्ये नंदुरबारचा दक्षिणी भाग, धुळे, नाशिक, नाशिकचा बहुतांश भाग, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग, अहमदनगरचा पश्चिमी भाग, पालघर, ठाणे, मुंबईसह पुण्यापर्यंत पाऊस असेल. याचा बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सातारा, संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर या विभागातही पाऊस असणार आहे. 1 तारखेला रात्री सोलापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस होईल. मान्सून पूर्वसरींची जोरदार सुरुवात महाराष्ट्रामध्ये 2 तारखेला होते. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, पुणे, नाशिक, संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व विभागात पाऊस असणार. दुपारनंतर या पावसाचा जोर हा बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरकडे सरकेल. बघतो उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा यातील सर्व जिल्ह्यात पाऊस असेल. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड या जिल्ह्यात 3 तारखेला पावसाचा जोर अधिक राहील. आपण एक लक्षात घेतो आहोत, पूर्व विदर्भामध्ये पावसाळी परिस्थिती थोडी कमी राहते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी एक बाब लक्षात ठेवायची, महाराष्ट्रातील मान्सूनच्या आगमनावर आणि पावसावर या चक्रीवादळाचा कोणताही परिणाम होणार नाही. मान्सून वेळेतच महाराष्ट्रात दाखल होईल. शिवाय धडाकेबाज मान्सूनची सुरुवात महाराष्ट्रात होताना दिसते आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.